विविध भारती केंद्र आहे. 6:15 झाली आहेत. श्रोते हो, आता एका ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशात उत्तम दर्जाच्या सागवानाचं माहेरघर असलेल्या चंद्रपूरच्या बल्लारशाह आगारातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यालयाकरता काष्ठ पाठवलं जाणार आहे. हा काष्ठ रवानगी सोहळा उद्या रविवारी 8 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 5 वाजता FDCM आगार इथं राज्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. या सोहळ्याला जिल्ह्यातील खासदार, आमदार, राजकीय नेते, जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकारी, वन विभागातील वरिष्ठ अधिकारी यांची उपस्थिती असेल. ऑल इंडिया औकाफ ट्रस्टीज महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं वक्फ अमेंडमेंट बिल 2024 आणि वक्फ दुरुस्ती विधेयक 2024 यावर विचार विमर्श करण्यासाठी एक राष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आली आहे. ही परिषद उद्या 8 सप्टेंबर रोजी रविवारी संध्याकाळी 6 ते 10 या वेळेत पुण्यातील असेंब्ली हॉल, आझम कॅम्प इथं होणार आहे. सदर परिषदेला Hazrat Maulana Fazlur Rahim Mujahidi, General Secretary of All India Personal Law Board, BG Kolse Patil साहेब, माजी न्यायाधीश उच्च न्यायालय हे उपस्थित राहणार आहे. या परिषदेत वक्फ अमेंडमेंट बिल 2024, वक्फ दुरुस्ती विधेयक 2024 यावर सविस्तर चर्चा करण्यात येणार आहे. महिला नेहमीच नातेवाईकांना, आप्तजनांना जोडण्याचं काम करतात. त्यांना ती कला अवगत असते. त्याचवेळी समाजालाही जोडून ठेवणं त्यांच्या हातात असतं. कवयित्रींनी या समाजाचं खरं चित्र आपल्या कवितांमधून मांडायला हवं, समाजाला जागृत करायला हवं, असं प्रतिपादन ज्येष्ठ कवयित्री साहित्यिक आशा पांडे यांनी केलंय. विदर्भ साहित्य संघ नागपूर ग्रंथसहवासतर्फे आयोजित रसस्वाद गोमंतकीय काव्याचा हा कार्यक्रम नुकताच पार पडला. त्यावेळी काव्यवाचन कार्यक्रमाच्या अध्यक्षा म्हणून त्या बोलत होत्या. अमरावती जिल्ह्यात होत असलेल्या सततच्या पावसामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे पिकांची पाहणी करून विमा भरपाई मिळण्यासाठी पीक विमा कंपनीकडे 48,000 तक्रारी दाखल झाल्या आहे. यात बाधित पिकांचं सर्वेक्षण करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. या अंतर्गत कंपनीनं आतापर्यंत 26,000 पूर्वसूचनांचं सर्वेक्षण पूर्ण केल्याचं याबाबतच्या बातमीत म्हटलंय. गोंदिया ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या पोकझारा गावातील नाल्याला आलेल्या पुरात एकाच कुटुंबातील दोन चिमुकल्या भावांचा मृत्यू झाला. 3 आणि 1.5 वर्ष असं भावांचं वय असून गोंदिया ग्रामीण पोलीस या घटनेचा तपास करत आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.